नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा आपण पीक विमा भरला असेल तर त्याची अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी तुम्हाला Crop Insurance ॲपद्वारे कसा क्लेम करायचा आहे ते याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांनाही अशी माहिती पोहोचावी म्हणून त्यांना ते आपल्या चॅनलची जी Link असेल ते त्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनमध्ये तुमचं जे काही ॲप स्टोअर असेल, प्ले स्टोअर, त्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्च खाली बाण दिसेल, तर त्या सर्चच्या ठिकाणी Crop Insurance असं तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला Crop Insurance असे हे ॲप दिसेल. त्या ॲपवरती तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल करायला थोडा नेटवर्कचा इश्यू असेल तर थोडा वेळ लागू शकतो. इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला ती ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशी स्क्रीन दिसेल, प्रधानमंत्री फसल बीमा योजना. हे ॲप तुम्ही कुठे इन्स्टॉल केलं हे पाहण्यासाठी तुम्ही ॲप जे असेल तुमचं स्क्रोल करून तुमच्या मोबाईलवरती पाहायचं आहे. त्या दिसल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू ॲज गेस्ट या लॉग इनवर करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला क्रॉप लॉस, त्याच्यानंतर crop loss intimation यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यावरती तुम्हाला OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्हाला तिथं OTP टाकायचा आहे. 6 अंकी OTP असेल. 6 अंकी OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला सीझन विचारेल, सीझनमध्ये खरीप घ्यायचा आहे. त्यानंतर इयर 2024 असेल. त्याच्यानंतर स्कीममध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना घ्यायचा आहे. स्टेट आणि महाराष्ट्र स्क्रोल करून त्याच्यामधून तुम्हाला महाराष्ट्र निवडायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट करायचं आहे. नंतर मग तुम्ही विमा कुठून भरलेला आहे, CSCमधून भरला आहे, बँकेतमधून भरला आहे का ऑनलाईन कुठून भरलेला आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. CSC इथं आपण सिलेक्ट करणार आहोत. CSC select केल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे CSCच्या डाव्या कोपऱ्यामध्ये पावतीवरती तिथे एक पॉलिसी नंबर असेल, तो तिथं पॉलिसी नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि डन करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे काही विमा भरला असेल ते तुमचा पॉलिसी नंबर दाखवेल आणि त्याच्यावरती तुमचे किती गट नंबर असतील किंवा किती पिकं लावले त्याच्यावेळेस तुम्हाला दाखवेल. इथं 4 पीक इथं लावलेले आहेत, तरी इथं आपण 19 गट नंबरमध्ये सोयाबीन 0.01 गुंठा केलेला आहे, तर त्याचे आपण सध्या तर टाईप ऑफ इन्सिडन्स म्हणजे नुकसान कशानं झालेलं आहे तुमचं ते करायचं आहे तुम्हाला. तर त्याच्यामध्ये आपण सध्या 2 दिवस महाराष्ट्र राज्यामध्ये पूर्वकडे पाऊस चालू असल्यामुळे आपण इथं सध्या एक्सेस रेनफॉल हे रिझन निवडणार आहोत. त्याच्यानंतर तुमचे डेट कधी झालेलं आहे तर आपण 1 सप्टेंबर ही तारीख घेणार आहोत. त्यानंतर तुमचं नुकसान जे आहे ते सध्या पीक कोणतं आहे, उभं आहे म्हणजे स्टँडिंग क्रॉप. नुकसान किती टक्के झालेलं आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. सध्या आपण इथं एक्झाम्पलसाठी 80% टाकणार आहोत. रिमार्कमध्ये तुमचं नुकसान कशामुळे झालेलं आहे किंवा क्रॉप लॉस एवढंही टाकू शकता तुम्ही, मराठीमध्येही टाकू शकता.
त्यानंतर तुमच्या पिकाचं नुकसान झालेला फोटो तुम्हाला तिथं अपलोड करायचा आहे. त्यासाठी अपलोड डॉक्युमेंट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला जे काही तिथे दिलेलं असेल तर अलाव करायचं आहे. त्यानंतर तुमच्या पिकाचा जे काही नुकसानीचा फोटो असेल तो तुम्हाला फोटो घ्यायचा आहे आणि तुम्हाला तिथं बाण दिसेल किंवा सेव्हवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही तिथे व्हिडिओसुद्धा अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला तिथे तुमचं पूर्ण नाव दाखवेल, मोबाईल नंबर, तुम्ही कोणत्या ॲपनं Crop Insurance कोण्या मोबाईल नंबर लॉक केले, डॉकेट नंबर दाखवेल, तो डॉकेट नंबर तुम्हाला सेव्ह करून ठेवायचा आहे. ज्या नंबरनं तुम्ही Crop Insurance app हे लॉग इन केलेलं आहे त्या नंबरवरती तुम्हाला एक SMS सुद्धा येईल. त्या SMS तुम्हाला मॅसेजमध्ये तुमच्या दिसेल, मॅसेजमध्ये तुम्हाला पूर्ण तिथं माहिती.